बाफना शाळेचा वर्धापन दिन आणि दिवाळीनिमित्त स्तुत्य उपक्रम, विद्यार्थ्यांनी मिळून साकारला प्रतापगड किल्ला. गोडाऊनवर बेकायदेशीर जेसीबी फिरवून 20 लाखांचं नुकसान, गुन्हा दाखल करा, तुषार जयस्वाल यांची मागणी. धुळे महानगरपालिकेचा एलईडी लाईटचा निरंतर भ्रष्टाचार सुरूच, उबाठा शिवसेनेने वेधलं गंभीर समस्येकडे लक्ष. आणि धनगर समाजाला एसटी प्रमाणपत्र द्या, अन्यथा काळी दिवाळी साजरी करणार, अभिलाल देवरे यांनी दिला इशारा. धुळे शहरातील वनिता समाज संचलित सुंदरबाई छगनलाल बाफना प्राथमिक शाळेत इयत्ता चौथीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी मिळून अत्यंत देखणा आणि सुंदर असा प्रतापगड किल्ला दिवाळीनिमित्त साकारला आहे. हा किल्ला बनविण्यासाठी विद्यार्थ्यांना 15 दिवस इतका कालावधी लागला. यासाठी शिक्षक शिक्षिकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. बाफना शाळा ही एक उपक्रमशील शाळा असून या शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच सुसंस्कारित करण्यावर विशेष भर दिला जातो. भविष्यात सामाजिक जबाबदारी कशा पद्धतीने पार पाडायची हा संस्कार मुलांच्या मनावर इथे केला जातो. या अनुषंगाने शाळेतर्फे वर्षभर विविध उपक्रम राबविले जातात. यातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना तर मिळतेच, शिवाय त्यांची भविष्यातील एक चांगला माणूस म्हणून जडणघडणीला इथे सुरुवात होते. बाफना शाळा ही फक्त इयत्ता चौथीपर्यंतच आहे. त्यामुळे चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी पास झाल्यानंतर पाचवीच्या वर्गात प्रवेश घेण्यासाठी दुसऱ्या शाळेत जातात. त्यांच्यात या शाळेची एक आठवण आयुष्यभर राहावी या उदात्त हेतूने शाळेने दिवाळी सण आणि बाफना शाळेचा वर्धापन दिन यानिमित्त असाच एक स्तुत्य उपक्रम गेल्या काही वर्षांपासून सुरू केला आहे. दिवाळीच्या अगोदर सुट्ट्या लागण्यापूर्वी इयत्ता चौथीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींकडून शाळेतच एक ऐतिहासिक किल्ला साकारला जातो. दरवर्षी यासाठी वेगवेगळ्या किल्ल्यांची निवड केली जाते. विशेष म्हणजे हा किल्ला चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र मिळून साकारत असतात. अर्थातच शिक्षक शिक्षिकांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असतंच. यानिमित्ताने विद्यार्थ्यांना किल्ल्यांचा ऐतिहासिक विषय जवळून जाणून घेता येतो. किल्ल्यांबद्दलची ऐतिहासिक माहिती मिळते. यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य संघर्षाच्या पराक्रमाची प्रचिती येते. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी यावर्षी शाळेत प्रतापगड हा किल्ला साकारला. त्यासाठी 15 दिवसांपासून विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. शाळेतील दैनंदिन अभ्यास सांभाळून विद्यार्थ्यांनी अत्यंत आवडीने हा उपक्रम पार पाडला.
किल्ला साकारण्यासाठी लागणारी माती, दगड, विटा अशा सर्व साहित्याची जमवाजमव विद्यार्थ्यांनीच केली. सुंदर असा देखणा प्रतापगड साकार करताना विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीचा पुरेपूर वापर केला. सुंदर आणि आकर्षक असं प्रवेशद्वार, किल्ल्याला सर्व बाजूंनी असलेली तटबंदी, बुरुज, प्रवेशद्वारातून आत जाणारी वाट, तिथून पुढे किल्ले दरवाजा आणि थेट प्रतापगडावर जाणारी पायऱ्यांची वाट हे सर्व उत्कृष्टपणे साकारण्यात आलं. किल्ला परिसरात जंगल साकारण्यासाठी नैसर्गिक गवताचा वापर करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण किल्ला परिसरात हिरवळ निर्माण झाली. या हिरवळीत काही वन्य प्राण्यांचा संचार दाखविण्यात आला. किल्ल्याच्या पायथ्याशी भागात मंदिर, झोपडी इत्यादी तयार करण्यात आले. किल्ला परिसरातच बैलगाडीवर शेतकरी आणि इतर कृषी जीवनाशी निगडीत गोष्टी दाखविण्यात आल्या. किल्ल्याच्या सर्व परिसरात मावळ्यांच्या वेशभूषेतील छोट्या छोट्या मूर्त्या, अनेक ठिकाणी रोवलेले भगवे झेंडे लक्षवेधी ठरले. अगदी किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खानाची कबर देखील बांधण्यात आली. किल्ल्याच्या आत आणि बाहेर पणत्या लावण्यात आल्या. विविध प्रकारची झाडे देखील किल्ल्यामध्ये लावण्यात आली. किल्ल्याच्या सर्वोच्च स्थानी छत्रपती शिवाजी महाराजांची आकर्षक मूर्ती ठेवण्यात आली. किल्ल्याच्या परिसरात छोटासा पाण्याचा तलाव देखील तयार करण्यात आला. असा अत्यंत सुंदर देखणा प्रतापगड किल्ला साकारणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं शाळेच्या अध्यक्षा हिराताई खंदरकर यांनी कौतुक केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा तोरवणे यांनी या उपक्रमासंदर्भात माहिती दिली. किल्ला साकारणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी देखील आपले अनुभव मांडले.
माझे नाव नंदिनी मनोज पाटील. मी इयत्ता चौथी. शाळेचे नाव श्रीमती स्वच्छ बाफना प्रायमरी स्कूल, धुळे. आम्ही हा किल्ला कोणता बनवू? मग आम्ही आमच्या परिसर 2 या पुस्तकात आम्ही असे अनेक किल्ले पाहिले आणि मग आमचं ठरलं की आम्ही प्रतापगड हा किल्ला दिवाळीनिमित्त बनवायचा. आणि तर आम्हाला ह्या किल्ला बनवायला किती मजा आली. तर आम्ही हा किल्ला बनवताना काही मुलांनी बाहेरून माती आणली, तर काही मुलांनी आमच्या शाळेत चिखल पाहिजे होते, तर काही मुलांनी आमच्या शाळेतली माती आणली आणि आमच्या शाळेतल्या काही टीचरांनी आम्हाला जे धान्य होते किल्ला बनवायला ते आणले. आणि मग आम्ही असे बाहेरून काही प्राणी व झाडं जे आमच्याजवळ न होते ते आणले.
आणि मग आम्ही आमच्या वर्गातल्या शिक्षकांनी सांगितले की तुम्ही मुलांनी 10-10 विटा बनवून आणायच्या मातीच्या. तर आम्ही ते आणले आणि आमच्या शाळेच्या शिक्षकांनी ते विटा तिथे रचले. आणि तर माझ्या शिक्षकांनी मला सांगितले की जे हे चिखल आहे ते चिखल तू नीट लाव ह्या डोकरांना. तर मग ते चिखल, त्या चिखलामध्ये मी हात टाकला आणि तिथं एवढी मोठी काट्याची हे निघली, धार निघली. तर ती माझ्या हातांना टोचली आणि आम्ही जे दगडं की असे ते बाजूला काढायचो. आणि मग आमच्याजवळ ही माती भुसभुशीत करायला काही नव्हते. मग आमच्या वर्गातल्या एका विद्यार्थ्यांनी एक काठी आणली, जाड आणि मजबूत. आणि मग आमच्या शिक्षकांनी तिला हातात घेऊन ती माती भुसभुशीत केली. तर मग त्या मातीत धान्य उगेल की अशी केली आणि आम्ही अशी छान सजावट केली की किल्ला खरंच म्हणजे तो खरंचचा किल्ला वाटेल अशी आम्ही त्या किल्ल्याची तयारी केली.
माझे नाव कुंज पवन गुळवे. माझ्या शाळेचे नाव श्रीमती सुंदरबाई छगनलाल बाफना प्रायमरी स्कूल. शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट प्रतापगड येथे झाली. हा किल्ला आम्ही दिवाळी निमित्त बनवला व दर साली आम्ही दिवाळीनिमित्त किल्ला बनवतो. दिवाळी या सणाला आम्ही किल्ला बनवतो. हा किल्ल्याला बनवायला आम्हाला विटा, दगडे, गोणपाट, लाकडे असे भरपूर वस्तू लागल्या व 15 दिवसाआधी आम्ही हा किल्ला बनवायला स्टार्ट केले होते.
च्या शाळेचे नाव श्रीमती सुंदरबाई छगनलाल बाफना प्रायमरी स्कूल, धुळे. आम्ही दिवाळीनिमित्त किल्ला तयार केला. त्या किल्ल्याचे नाव हे प्रतापगड आहे. तो किल्ला आम्ही मुलांना असं आपल्या भारतीय इतिहासाविषयी माहिती व्हावी म्हणून आम्ही तो किल्ला तयार केला. आम्ही तो किल्ला तयार करण्यासाठी 15 दिवसांपासून खूप मेहनत घेत होतो. त्या किल्ल्यावर अफजल खान व शिवरायांची भेट झालेली होती. तो किल्ला बनवण्यासाठी आम्ही दगड, धोंडे, त्यानंतर माती, गवत अशा प्रकारच्या खूप वस्तूंचा वापर केला. तसेच आम्ही आज त्या किल्ल्याचे सर्व मुलांना प्रदर्शनसुद्धा केले व आज आमच्या शाळेचा वर्धापन दिनसुद्धा होता. जय भवानी, जय शिवराय.
कार्य करतात, त्यांचं कार्य किती थोर आहे. तसं आपणही मोठं झाल्यावर सैन्यामध्ये जायचं, आपल्या देशाचं संरक्षण करायचं. आता प्रत्येकाला तर सैन्यात जाता येत नाही, म्हणून त्यांनी आपल्या आचरणामध्ये संस्कार निर्माण करायचे आणि त्या संस्कारांनी मोठ्या मोठ्या पदव्या मिळवायच्या आणि भ्रष्टाचार निर्मूलन करायचं, सचोटीने प्रामाणिकपणे नोकरी करायची, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करायचं, उत्तम नागरिक बनायचं आहे. आणि यासाठी आपल्या शिवाजी महाराजांचं आपण प्रतिनिधित्व करतोय, तर ते आचरणात आणायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुल्यांनी, अनेकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, संस्कृती जपून ठेवण्यासाठी फार प्रयत्न केलेले आहेत. त्यांची आठवण आज आपण ठेवायची, दिवाळी साजरी करायची आहे आपल्याला, पण जास्त फटाके फोडायचे नाही आहेत. दिवा लावायचा देवाजवळ, संध्याकाळी नमस्कार करायचा, थोडे फटाके फोडायचे, छान आनंदाने दिवाळी साजरी करायची. आणि फटाके फोडाल तर आपल्या आईवडिलांना जवळ उभं करून फटाके फोडा. तुम्ही स्वतः एकटे फटाके फोडू नका, कारण इजा होण्याची शक्यता असते. आणि म्हणून प्रत्येक मुलाने एकदम छान व्हायचं आहे, उत्तम नागरिक व्हायचं आहे आणि आपल्या देशाची सेवा करायची आहे.
आमच्या बाफना शाळेमध्ये दरवर्षी म्हणजे सगळेच कार्यक्रम, सण, उत्सव आमचे साजरे होत असतात. पण आणि दिवाळीनिमित्त आमचे इयत्ता चौथीचे विद्यार्थी मातीचा किल्ला तयार करतात. 15 दिवसापासून त्यांची तयारी सुरू असते. कोणता किल्ला तयार करायचा मुलांना खूप उत्सुकता असते आणि दरवर्षी नवीन कोणता तरी एक किल्ला तयार करायचा. यावर्षी त्यांनी सुंदर असा प्रतापगड तयार केलेला आहे आणि या किल्ल्याच्या निमित्ताने मुलांना शिवाजी महाराजांची ओळख होते, माहिती होते आणि दिवाळी सणाला किल्ला बनवतात हे सुद्धा त्यांना ज्ञात होतं. दरवर्षी आम्ही किल्लाही बनवतो, छान अशी दिवाळी साजरी करतो आणि सगळे सण उत्सव आमच्या शाळेत उत्तमरित्या आमचे सर्व शिक्षक सर्वांच्या मेहनतीने हा कार्यक्रम आम्ही पार पाडत असतो. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला आमचे संस्थाचालक यांचं मोलाचं सहकार्य लाभतं आणि त्यांच्या शुभेच्छाही असतात. त्यांनी दिलेल्या पाठबळामुळेच आम्ही नवीन नवीन काहीतरी योजना आणतो आणि उपक्रम आम्ही साजरे करत असतो. तसंच किल्लासुद्धा नवनवीन निर्मितीने करतो. मागच्या वर्षी आम्ही पाण्यातला किल्ला तयार केलेला होता, ह्या वर्षी प्रतापगड तयार केला.
विद्यार्थ्यांना इतकी उत्सुकता असते की किल्ला सुरुवातीला काय काय माती लागते, विटा लागतात, कोणकोणतं साधन लागतं, ते सगळे घरून विटा तयार करून सुंदर अशी प्रतिकृती विद्यार्थ्यांनी प्रतापगडाची तयार केलेली आहे. आणि आमचे हे भावी शिवाजी आहेत. आज या किल्ल्यातून ते पुढे देशाची नक्कीच छान नवनिर्मिती करतील आणि देश छान सांभाळतील अशी अपेक्षा आहे. आणि आमची बाफना शाळा सदैव तत्पर असते असे उपक्रमातून विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आणि तेज निर्माण करण्यासाठी सदैव तत्पर असते. या सगळ्या कार्यात माझ्या सर्व शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी म्हणजे शाळेच्या व्यतिरिक्त वेळ देऊन हा किल्ला तयार केलेला आहे. मी संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीने सर्व शिक्षकांचे खूप खूप कौतुक करते. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. मौजे महालकाळी, नेर, तालुका जिल्हा धुळे येथील आपल्या ताब्यातील जमिनीवर काही व्यक्तींनी बेकायदेशीरपणे जेसीबी फिरवून गोडाऊन तोडत सुमारे 20 लाख रुपयांचं नुकसान केलंय. याबाबत तालुका पोलिसात कैफियत मांडूनही फिर्याद नोंदवून घेतली नाही. तरी घटनेची चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी आपली मागणी असून याबाबत तालुका पोलीस निरीक्षकांना तक्रार देखील दिली असल्याची माहिती अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात जयस्वाल यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की महालकाळी येथील गट नंबर 91 पैकी प्लॉट नंबर 27, क्षेत्रफळ 137.74 चौरस मीटर हा प्लॉट 1 फेब्रुवारी रोजी खरेदी करण्याचा सौदा केला होता. त्यावेळी 5 लाख रुपये बयानापोटी देऊन सौदा पावतीही करण्यात आली. मात्र संबंधित विक्रेत्यांनी नंतर अक्षय अतुल जैन, राहणार कुसुंबा यांच्याशी संगनमत करीत मयत वारसांचे कोणतेही मृत्यू दाखले नसताना परस्पर अक्षय जैन यांना खरेदी खत करून दिलं. त्यानंतर दिनांक 13 ऑक्टोबर रोजी आपण बाहेरगावी असताना काहींनी पोलिसांच्या उपस्थितीतच त्या जागेवर जेसीबी फिरवून पत्र्याचं गोडाऊन तोडलं. या कारवाईत गोडाऊनमधील आईस्क्रीम फ्रीज, फटाक्यांचे रॅक, पाणी बाटल्या आणि कोल्ड्रिंक कॅरेटसह सुमारे 17 लाख रुपयांचं साहित्य तसेच 3 लाख रुपयांचं बांधकाम असं एकूण 20 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं जयस्वाल यांनी सांगितलं. काकांनी या ठिकाणी विरोध केला असता आरोपींनी त्यांना शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. संबंधित घटनेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग काकांनी केल्याचं जयस्वाल यांनी सांगितलं. घटनेत कोणताही न्यायालयीन आदेश नसतानाही कायदा हातात घेऊन बेकायदेशीररित्या जागेवरील ताबा मिळविण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप जयस्वाल यांनी केला आहे. त्यामुळे सखोल चौकशी करून संबंधितांविरुद्ध कडक कारवाई करावी अशी मागणी तुषार जयस्वाल यांनी केली आहे.
नमस्कार, मी अभिनेता तुषार जयस्वाल, राहणारा नेर, तालुका जिल्हा धुळे. दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी माझ्या ताब्यातील असलेली गट नंबर 91 पैकी प्लॉट नंबर 27 येथे माझं बांधलेलं शेड याचं किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन व त्याचे वडील अक्षय जैन व इतर 25 तर 30 गावगुंडांना घेऊन त्यांनी माझ्या इथं जेसीबी आणून माझ्या ताब्यातील असलेली जागा व त्या जागेवर असलेलं माझं शेड व त्या शेडमध्ये असलेलं माझं महत्वाचं सगळं काही वस्तू सगळ्यांची तोडमोड केलेली आहे. सगळं माझं 20 लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि आज पण ती जागा माझ्या ताब्यात आहे. परंतु मी 13 ऑक्टोबर 2025 रोजी तालुका पोलीस स्टेशन मध्ये तिथले पोलीस निरीक्षक साहेब धनंजय पाटील साहेब यांच्याकडे मी फिर्याद नोंदवण्याकरिता गेलो असताना त्यांनी माझी फिर्याद घेण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांनी एकच सांगितलेलं आहे की हे माझं पत्र्याचं शेड बेकायदेशीररित्या तोडायचा ऑर्डर मी दिलेली होती. हे मॅटर पूर्णपणे सिव्हिल मॅटर आहे आणि हे मॅटर पूर्णपणे कोर्टाचं असतं, म्हणून याचं ऑर्डर कोर्टच करते आणि कोर्टाचा आदेश असल्याशिवाय पोलिसांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. आणि माझी एकच विनंती आहे, जरी तुम्ही इतकं यांनी माझं जे तोडमोड केली आहे, माझी एकच विनंती आहे की या किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन आणि त्याचे वडील अतुल जैन आणि इतर 25 तर 30 गावगुंड यांच्यावर मी फिर्याद नोंदवलेली आहे. त्या फिर्यादीच्या अनुसार यांनी गुन्हा नोंदवावा ही माझी विनंती आहे. तर तसंच मी एक पत्र मी SP साहेबांना देखील दिलेलं आहे आणि निवेदन देखील देणार आहे. आणि हाच मी खटला आता म्हणजे हाच मॅटर मी कोर्टात देखील दाखल केलेला आहे. याचं जे काही निष्पक्ष येईल ते कोर्ट ठरवेल. माझी एकच विनंती आहे की लोकांनी कायदा हातात घेऊ नये आणि ज्या लोकांनी कायदा हातात घेतलेला आहे त्यांना त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करावाच लागेल, कारण की गुन्हा नोंदवणे हा सर्वसाधारण व्यक्तीचा अधिकार आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवर अंधाराचं साम्राज्य पसरले असून शहरातील प्रमुख शिवतीर्थ ते जगनाडे महाराज स्मारक, जेल रोड, शिवतीर्थाचा संपूर्ण परिसर, शिवतीर्थ ते स्टेशन रोड, मॉडेल रस्ता, जिल्हा परिषद ते प्रांताधिकारी कार्यालय या फक्त 3-3.5 किलोमीटर रस्त्यावर जवळपास 150च्या आसपास बल्ब बंद पडलेले आहेत. यातील काही बल्ब पिवळसर झाले आहेत. जे LED सुरू आहेत त्यांचा नीटसा प्रकाश रस्त्यावर पडत नसून हे संपूर्ण रस्ते अंधाराच्या साम्राज्यात बुडालेले आहेत.
धुळे महानगरपालिकेने कोट्यावधी रुपये खर्च करून शहरातील एलईडी बल्ब बदलण्याचा ठेका दिला, पण मुजोर ठेकेदाराने अनेक ठिकाणी एलईडी बंद असताना बदलविण्याची साधी तसदी देखील घेतली नाही. त्यामुळे दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण धुळे शहरातील अर्ध्याच्या अधिक एलईडी बल्ब बंद अवस्थेत आहेत. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. महापालिका आयुक्तांनी चालविलेला भ्रष्टाचार आता थांबलाच पाहिजे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. बंद एलईडी पाहणी प्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत ठाकूर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, नितीन देशमुख, अजय चौधरी, अनिल शिरसाट, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
नमस्कार धुळेकरांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती या ठिकाणी आपण प्रकाश झोत टाकायला आलेलो आहोत. पुढच्या आठवड्यामध्ये दिवाळीचं पुण्यपर्व या ठिकाणी सुरू होत असताना धुळे महानगरपालिकेचा कारभार कशा प्रकारे अंधारमय झालेला आहे याचं एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आम्ही धुळेकरांसोबत या ठिकाणी ठेवतो आहे. आपण या ठिकाणी अत्यंत धुळे शहराचा अत्यंत महत्त्वाचा आणि वर्दळीचा असलेला रस्ता शिवतीर्थ ते जगनाडे महाराजांच्या स्मारकापर्यंत या रस्त्यावरती दिवसभर अत्यंत प्रचंड वर्दळ सुरू असते. संध्याकाळच्या वेळेला जर आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी महानगरपालिकेने वर्षानुवर्ष आपण बघू शकतात की स्ट्रीट लाईट या ठिकाणी लावलेली नाही. थेट शेवटच्या टोकाला आपल्याला जे दिसतंय तो संतोषी माता चौकातला त्या ठिकाणी हायमास आहे. त्या हायमाचा उजेड या ठिकाणी आहे, पण संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलचा जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे अंधारामध्ये आहे. या रस्त्यावरती शिवतीर्थापासून तर जगनाडे महाराज स्मारकापर्यंत सर्वच्या सर्व लाईट या ठिकाणी बंद पडलेले आहेत आणि काही लाईट जे आहेत ते या ठिकाणी पिवळे झालेले आहेत, म्हणजे त्या लाईटांची कॅपॅसिटी जी आहे ती या ठिकाणी संपलेली आहे. धुळेकरांनो, एकूण 3 ते 3.5 किलोमीटर चा रस्ता या ठिकाणी आम्ही फिरल्यानंतर असं दिसून येतंय की या शहरामधले निम्म्याच्या वरती लाईट हे या ठिकाणी बंद आहेत. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो प्रांताधिकारी कार्यालयाच्या समोरचा हा रस्ता आहे. जो सिव्हिल लाईनचा प्रमुख प्रशासकीय कार्यालय असणारा जो एरिया आहे तो देखील अशा प्रकारे अंधारामध्ये धुळे शहरामध्ये आहे. धुळे महानगरपालिकेने 6 वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये देऊन त्या ठिकाणी LED लाईटचा ठेका दिला, पण त्या ठेकेदाराने 5 वर्ष त्या ठेकेदाराचा त्या ठिकाणी कालावधी असताना 5 वर्षामध्ये त्याने खराब झालेले LED bulb बदलून देणं गरजेचे असताना त्या ठेकेदाराने त्या ठिकाणी कुठलीही कार्यवाही केलेली नाही. परवाच्या स्थायी समितीच्या सभेमध्ये आयुक्त मॅडम यांनी परत 3.5 कोटीचा वाढीव ठेका त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. एक प्रकारे मागच्याच वेळेला 17,500 जे पोल होते त्या पोलपैकी फक्त 11 ते 12 हजार पोलवरती LED light बसवले गेले, बाकीच्या राहिलेल्या 5,000 लाईटवरती बसवलेच गेलेले नाही. आणि त्या 12,500 LED लाईटपैकी जवळपास निम्म्याच्या वरती LED light आज बंद अवस्थेमध्ये आहेत. त्यातले काही LED light जे आहेत ते पिवळसर पडलेले आहेत, त्यांची देखील कॅपॅसिटी संपलेली आहे. दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवरती धुळे शहराची रात्रीची ही अवस्था आहे. ही अवस्था रात्रीची गुंडांना पोषक अशी आहे. अशा अंधारामध्ये अनेक गुन्हे त्या ठिकाणी घडू शकतात, चोऱ्या होऊ शकतात.
असं सगळं असताना धुळे शहर आज अंधारामध्ये आहे आणि याला जबाबदार पूर्णपणे आयुक्त मॅडम आहेत. आणि आयुक्त मॅडमांनी या ठिकाणी जे टक्केवारी खाण्याचा सपाटा लावलेला आहे, आयुक्त मॅडम यांना आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा या ठिकाणी प्रश्न आहे की किती लुटून खाणार या धुळे शहराला, की तुम्हाला आता थोडी तरी लाज या ठिकाणी वाटायला हवी. रात्रीच्या वेळी अंधारामधलं असलेलं धुळं हे धुळेकर जनतेसाठी हे निश्चित भूषणावह या ठिकाणी नाही. त्यामुळे उद्या आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत आणि या LED बल्बच्या ठेक्यामध्ये जो घोटाळा झालेला आहे, तो प्रचंड भ्रष्टाचार झाला. धुळेकरांनो, आता मी तुम्हाला संत जगनाडे महाराज ते शिवतीर्थ, शिवतीर्थ ते फाशीपूल आणि फाशीपूल ते थेट स्टेशन रोडपर्यंतचे बंद असलेले लाईट किंवा या ठिकाणी अंधुक झाले अंधुक प्रकाशाचे लाईट या ठिकाणी दाखवले. पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी दिवाळी सुरू होत असताना संपूर्ण धुळे शहरामध्ये रस्त्यावरच्या पथदिव्यांची अशी परिस्थिती आहे. या रस्त्यावरती जवळपास 160 पथदिवे हे बंद अवस्थेमध्ये आहे. त्याच्यापैकी 45 ते 50 पथदिवे हे पिवळसर झालेले आहेत. पिवळसर झाल्यामुळे त्यांची जी वर्किंग कॅपॅसिटी ती येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी समाप्त होणार आहे. फक्त एका महत्त्वाच्या रस्त्यावरती आपण फक्त 2 किलोमीटरचं अंतर या ठिकाणी पार केल्यानंतर त्या 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये 160 दिवे बंद असताना फक्त आम्ही धुळे शहराचं एका रस्त्यावर हे चित्रीकरण आपल्याला दाखवलेलं आहे. संपूर्ण धुळे शहराचा जो 25 ते 30 किलोमीटरचा परिघ आहे त्या परिघामध्ये धुळे महानगरपालिकेचे किती पथदिवे या ठिकाणी असे बंद अवस्थेत आहेत याचा शोध जर आपण जर घेतला तर त्याची संख्या हजारोंमध्ये या ठिकाणी जाणारी आहे. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार मागणी करून देखील या ठिकाणी महानगरपालिकेने जो नेमलेला ठेकेदार आहे तो ठेकेदार या ठिकाणी पिवळसर झालेले लाईट असोत किंवा बंद पडलेले मुख्य रस्त्यावरचे लाईट या ठिकाणी बदलवत नाहीये. ही अत्यंत खेदाची बाब आहे. हिंदूंचा पवित्र असणारा दिवाळी सण तोंडावरती आलेला असताना धुळे शहर असं अंधारामध्ये असणं योग्य आहे का? धुळेकरांनो, याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही विचार करायचा आहे. प्रश्न मांडण्याचा, प्रश्न उपस्थित करण्याचं काम हे विरोधक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं या ठिकाणी आहे आणि आमची भूमिका आम्ही धुळेकरांप्रती इमाने इतबार या ठिकाणी निभावतो आहोत. याला कारण असं आपण जो लाखो रुपयांचा, कोट्यवधी रुपयांचा टॅक्स महानगरपालिकेकडे जमा करतो त्या टॅक्समधनं महानगरपालिकेला आपल्याला रात्रीच्या वेळेला पथदिव्यांची सुविधा देखील या ठिकाणी महानगरपालिका देऊ शकत नाही. ही धुळेकरांना.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे ST प्रवर्गाचे आरक्षण प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियातर्फे 18 ऑक्टोबरपासून सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. या आंदोलनात समाज बांधवांसह मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षार्थी हे देखील सहभागी होणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रपरिषद पार पडली. यावेळी बोलताना अभिलाल देवरे यांनी सांगितलं की, आंदोलनाचा उद्देश धनगर समाजाला न्याय मिळवून देणं हा असून शासनाने तात्काळ एसटी प्रमाणपत्र देऊन आरक्षणाच्या सर्व लाभांचा अंमल करावा. आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर दडपशाही अथवा गुन्हे दाखल करू नये. जातीय भेदभाव करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन व कायदेशीर कारवाई करावी. प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणानंतर त्याच आस्थापनेवर कायम नोकरी द्यावी. शासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास काळी दिवाळी साजरी करण्यासह आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांवर बहिष्कार टाकला जाईल. तसेच महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. त्यानंतरही अन्याय दूर न झाल्यास परिवारासह आमरण उपोषण करेल, असा इशारा देवरे यांनी यावेळी दिला. संघर्ष हा न्यायासाठी, बलिदान हे समाजासाठी असं म्हणत अभिलाल देवरे यांनी राज्यघटनेच्या चौकटीत समाजहितासाठी संघर्ष सुरूच राहील असा निर्धारही यावेळी व्यक्त केला.
भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल देवरे, सुटरेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी धनगर समाज ST अंमलबजावणी करावी यासाठी 18 ऑक्टोबरपासून 2.5 कोटी धनगरांच्या माध्यमातून 10 ते 5 वाजेपर्यंत बेमुदत आंदोलन करणार आहे. या आंदोलनाचं वैशिष्ट्य एकच, माझ्या धनगर बांधवांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आरक्षण मिळावं. 36 क्रमांकावर आमचं घर आहे, आमच्या घराला डावलून तुम्ही आमच्याशी राजकारण करू नये. तसेच आम्हाला भारतीय राज्यघटनेचा कलम 14 कायद्यापुढे समानता, कलम 15(4 सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष तरतूद, 16(4 नोकरीत मागास वर्गांना आरक्षण, कलम 46 अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक व आर्थिक हित जपणे ही राज्याची जबाबदारी, अनुच्छेद 342 अनुसूचित जमातीची यादी ठरवणे अधिकार केंद्र सरकारला आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार जाहीरनामा एवढा 1948 अनुच्छेद 2 जन्म, वंश, जात, धर्म, भाषा या भेदभाव मनाई, अनुच्छेद 23(1 समान कामास समान रोजगाराचा हक्क, अनुच्छेद 26 शिक्षणाचा समान अधिकार. एवढं असताना आमच्या धनगर बांधवांना तुम्ही अंमलबजावणी का करत नाही हा प्रश्न विचारण्यासाठी 2.5 कोटी धनगरांच्या वतीने अभिलाल देवरे प्रश्न विचारत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.